नमस्कार मंडळी, तुमच्याही घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाहीये का? मेहनत असूनही अचानक खर्च वाढतायत, अडचणी वाढतायत, असं तुमच्यासोबत होतंय का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आपण पाहणार आहोत घरातील अशा गोष्टी ज्या कधीच संपू देऊ नयेत, नाहीतर घरामध्ये गरिबी येते, आपल्या कार्यामध्ये अडथळे येतात, आपली मेहनत वाया जाते आणि घरात एकूण नकारात्मकता वाढते. आपल्या परंपरागत मान्यतेनुसार आणि वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू आहेत ज्या थेट लक्ष्मीचं प्रतीक मानतात. मग आपल्या घरामध्ये आपण कितीही मेहनत करून पैसा आणलेला का असेना, पण हे लक्ष्मीचं प्रतीक आपल्या घरामध्ये नसलं तर त्या गोष्टी आपोआपच आपल्या घरात येऊन लगेच निघून जातात. पहिली गोष्ट आहे तर मीठ. घरामध्ये कधीच मीठ संपू देऊ नये. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं, त्यामुळे आपल्या घरातलं मीठ संपलं तर घरात वाद, तणाव आणि पैशाची अडचण सुरू होते असं मानलं जातं. मग तुम्हाला काय करायचं आहे की ज्या बरणीमध्ये मीठ आणून तुम्ही भरून ठेवता ती बरणी नेहमी अर्ध्यापेक्षा जास्त भरलेली असावी, म्हणजेच मीठ हे नेहमी आपल्या घरात असावं. दुसरी गोष्ट म्हणजे हळद. हळद म्हणजे शुभ गोष्टी, आरोग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे. आपल्या कोणत्याही कार्यामध्ये हळदीला समाविष्ट करून घेतलं जातं, म्हणूनच घरात हळद संपणं म्हणजे अशुभ मानलं जातं. हळद संपली तर कायम शुभ कार्यामध्ये अडथळे येतात आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते. याचंच वैज्ञानिक दृष्टी बघितले असताच आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला हळदीचीही गरज असते. आपल्या घरामध्ये हळदच नसेल तर शुभ कार्य होणार तरी कसे? म्हणूनही या दृष्टीने जर का बघितलं तर हळद ही आपल्या घरामध्ये असणं आवश्यक असतं. तिसरी गोष्ट असते ती तांदूळ. तांदूळ म्हणजे अन्नलक्ष्मी, आपली अन्नपूर्णा माता. आपल्या घरातील तांदूळ पूर्ण संपणं हे म्हणजे आर्थिक अडचणींचं लक्षण मानलं जातं. थोडे का होईना पण घरात तांदूळ हे असायलाच हवे. चौथी गोष्ट असते ती पाणी. घरात पिण्याचं पाणी कधीही रिकामं नसावं. रिकामं पाण्याचं भांडं हे दारिद्र्याचं संक चौथी गोष्ट आहे पाणी. घरात पिण्याचं पाणी कधीही रिकामं नसावं. रिकामं पाण्याचं भांडं हे दारिद्र्याचं संकेत मानलं जातं. वास्तुशास्त्र सांगतं की जेव्हा केव्हाही तुमचं काम झालेलं असो किंवा नसो, पण तुमच्या किचनच्या ओट्यावर एक पाण्याची कळशी ही कायम भरलेली असावी. त्यावरच तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये भरलेलं पाण्याचं भांडं हे किती महत्त्वाचं असतं. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे तेल. घरात तेलाचा दिवा लावा किंवा तुपाचा दिवा लावा, पण दिवा म्हणजेच लक्ष्मीचा प्रकाश असतो, म्हणजेच एक प्रकारची सकारात्मक शक्ती असते. ज्या घरामध्ये तेल कधीही संपत नाही, भरपूर प्रमाणामध्ये असते, त्या घरामध्ये मा-, माता लक्ष्मीचा प्रकाश कायमस्वरूपी राहतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की आपल्या घरामध्ये मीठ, हळद, तांदूळ हे फक्त स्वयंपाकघरातील पदार्थ नाही, तर ते आपल्या घरातील समृद्धीचे चिन्ह आहेत. या गोष्टी जपल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास टिकून राहतो. आणि जर तुम्हालाही अशा गोष्टी उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच आपले व्हिडिओ बघत राहा. अशाच आणि अशाच वास्तू, परंपरा आणि भक्तीमधील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.